नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, 100 वर्षांनी अक्षय तृतीयेला शुभयोग जुळून येणार आहे. या राशीचे नशीब सोन्याहूनही अधिक चमकणार आहे. या काळात या राशींना धनवान होण्याची संधी मिळणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, जाणून घेऊया सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. येत्या शुक्रवारी 10 मे रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. यंदा अक्षय तृतीयेचा दिवस द्विगुणित शुभ लाभ देणारा ठरू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर गजकेसरी राजयोग निर्माण होणार आहे. हा राजयोग 100 वर्षांनी घडून येणार आहे. यामुळे काही राशींना मोठा लाभ मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात यंदाच्या अक्षय तृतीयेपासून कोणत्या राशीचे नशीब सोन्याहूनही अधिक चमकणार आहे. पहिली रास आहे मेष राशी. अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने मेष राशीच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवता येऊ शकतात. तुमची रखडलेली कामे मार्गी लागणार आहेत. जीवनामध्ये सुखसोयी मिळणार आहेत. तुमच्या व्यवसायात नफा मिळणार आहे. अडकलेले पैसे परत मिळणार असल्याने आर्थिक स्थिती बदलण्याचे योग आहेत. यावेळी आपल्या मुलाकडून आपणास चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक स्थिती दिवसेंदिवस मजबूत होणार आहे. पुढची राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेला गजकेसरी राजयोग बनल्याने शुभ परिणाम मिळू शकतात. उत्पन्न वाढण्याचे नवीन मार्ग निर्माण होणार आहेत. यावेळी तुम्हाला करिअर आणि व्यवसायात चांगले यश मिळणार आहे. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढणार आहे. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात, ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केलेली नसते. पुढची रास आहे सिंह राशी. गजकेसरी राजयोग बनल्याने सिंह राशीच्या लोकांना भरपूर फायदा मिळू शकतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळणार आहे. जर तुमचे काम किंवा व्यवसाय परदेश देशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. पैसे कमवण्याचे अनेक संधी मिळू शकतात. अडकलेले पैसेही परत मिळणार आहेत.
आपण मालमत्ता खरेदी किंवा विक्री करू शकता. आपल्यासाठी हा काळ खूप शुभ असणार आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या प्रथम स्थानी गजकेसरी राजयोग बनत आहे. यामुळे आत्मविश्वास, मानसन्मानात व धनात वाढ होणार आहे. ज्ञान, धन, वैवाहिक सुख, समाधान आपणास लाभणार आहे. या काळात योग्य निर्णय घेऊन काही गोष्टींचे योग्य नियोजन केले पाहिजे. त्यामुळे आपणास शुभ असा फायदा मिळू शकतो. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या भाग्याच्या ठिकाणी ही युती बनत आहे. यामुळे आपलं भाग्य आपणास साथ देणार आहे. परिस्थिती सुधारेल. विनाकारण पैसा खर्च होणार नाही. मानसिक स्थिती चांगली राहील. पैशाची बचत होणार आहे. तर आपल्यासाठी हा काळ खूपच शुभ असणार आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या सप्तमात ही युती बनत आहे. यामुळे वैवाहिक सुख लाभणार आहे. भागीदारीतून नफा होणार आहे. त्याचबरोबर विवाह इच्छुकांचे विवाह जुळण्याचे योग आहेत. या काळात पत्नीचा सल्ला मोलाचा ठरू शकतो व आत्मविश्वासात वाढ होईल व या काळात आपण योग्य निर्णय घेऊ शकाल. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात ही युती बनत आहे. आईचे सुख आपणास मिळणार आहे. प्रॉपर्टीमध्ये वाढ होणार आहे. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. आपणास मानसिक सुख लाभणार आहे. स्वास्थ्य उत्तम राहील. चतुर्थ भावात ही युती बनत असल्यामुळे आपणास भौतिक सुखाची प्राप्ती होणार आहे. या काळात आपल्याकडे पैशाची आवक चांगलेच वाढणार आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अक्षय तृतीये दिवशी 100 वर्षांनी गजकेसरी राजयोग बनल्यामुळे कोणकोणत्या राशीला शुभ असा परिणाम मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर आपणास व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.